कोणावर अत्याचार झाले म्हणून घेऊन गेलो पोलीस काडी मात्रही काही काम करत नाही पण वरला फोन आले राजकारण्यांचे फोन आले आमदाराचे फोन आले मंदिराचे फोन आले तर तेच पोलीस काम करताना दिसतात पण लोकांसाठी पोलीस यंत्रणा काम करत नाही देखील ऐकला मी देखील ऐकला आणि त्याच्यात कार्यक्रमाला सुरुवात करतो यादी वाचतो त्याच्यात मुख्यमंत्री त्यांचं नाव घेतात आणि आज हाच व्यक्ती म्हणजे जे झालंय ते सगळ्या महाराष्ट्राच्या पुढे आहे आणि आत्ताच्या घटनेला तो फरार आहे तर हे सगळं बघताना अतिशय वेदना होतात की आपले मुख्यमंत्री जे आता गृहमंत्री पण आहेत ते जर अशा लोकांना पाठिंबा देत असतील अतिशय वाईट पद्धतीने मला तर म्हणजे खूप धक्का बसला आणि मला राग येतो या सगळ्या गोष्टींचा बघून सुद्धा संताप होत बारा ऑक्टोबर दोन हजार पाच ला आरटीआय हा कायदा आपल्या देशात अंमलात आलाय आणि माहिती अधिकार हा जवळजवळ शंभर देशांमध्ये आहे वेगवेगळ्या प्रकारे आहे तर तो आपल्या देशात बारा ऑक्टोबर दोन हजार पाच लागू झाला आज त्याला वीस वर्ष पूर्ण झाली पण आरटीआय कायद्यात आता तितकस सिरियसली घेतलं जात नाही फार त्याच्यात बदल झाले आहेत कोणी त्याला फारस महत्व देत नाही आणि म्हणूनच मला असं वाटतं की सगळ्या चांगल्या लोकांनी त्याच्या विरुद्ध आवाज उचलून पुन्हा त्याला पहिल्यासारखंच बळ दिलं पाहिजे कारण जर खरी लोकशाही आपल्याला हवी असली तर त्याच्यात ता आपल्याला माहितीचा अधिकार हा नागरिकांना पूर्णपणे असावा ही त्याच्या मागची भावना आहे तर म्हणून आज पुण्याच्या कार्यक्रमात विजय दादा कुंभार यांनी आज हा कार्यक्रम घेतलाय तर त्या कार्यक्रमाला मी आणि सर इथे उपस्थित आहोत आणि मला असं वाटतं की हा कायदा पुन्हा पूर्ववत पूर्ण ताकदीने करण्यात यावा यासाठी आम्ही आता मागणी करणार आहोत मला एक कळत नाही की सगळ्या गुंडांच्या बरोबर ह्या सगळ्या राजकीय नेत्यांचे फोटो कसे असतात कराड बरोबर बघितलं बर गायवाडांबरोबर बघितलं सगळे ज्या सगळे झाडून जा, राजकारणी त्यांच्या बरोबर असतात मला हाच प्रश्न पडतो की असं प्रत्येक वेळेस का होत कारण राजकारणात यांना गुंड हे सगळ्यांनाच लागतात वेगवेगळ्या ला पद्धतीने लागतात आणि हेच जर सगळं बंद करायचं असेल ना तर राजकारणाचं खरंच एक चित्र बदलण्याची गरज आहे पण तो कुठलाही राजकारणी करत नाही कारण त्यांना दहशत निर्माण करून भीती निर्माण करून लोकशाहीत आपल्याला आपल्यावर राज्य करायचं आहे आता घायवळ प्रकरणात आपण बघितलं आधी तर पुणे पोलीस आयुक्त यांनी सुद्धा ती बंदुकीची परवानगी रद्द केलेली असताना त्यांना जी दिली गेली तर ती कोणामुळे दिली गेली तर आपले गृहराज्यमंत्री जर ती परवानगी देतात तर हे काय चाललंय असा प्रश्न उठतो पण आता कसं आहे मग सारवा सारव होते मग त्याची आम्ही चौकशी करू मग ती परवानगी दिलीच नाही असं सांगितलं गेलं लग। रोजचे तमाशे आपण रोज तमाशे बघत राहायचे तयार दुर्दैव आपल्या देशाचं हेच आहे की सगळेच जण धर्माच्या बेसिसवर पहिलं ते विभाजन झालं की हा पक्ष हिंदुत्ववादी हा पक्ष सेक्युलर आणि त्यानंतर जे होत गेले ते अगदी थेट बिहार सारखं महाराष्ट्राची परिस्थिती मी असं नाही म्हणणार की फक्त बीड आणि पुणेच आहे पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे भ्रष्टाचार अमाप झालेला आहे सगळ्यात ज्या यंत्रणा आहेत त्या फक्त वरून फोन आला तरच काम करतात आणि हे आपलं नागरिकांचं दुर्दैव आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना लढायचंय पण कसं लढायचं काय लढायचं मला असं वाटतं की विजय कुमार आणि महेश जगण लोकांनी एकत्र बसून आता आपल्याला ठरवायला हवं की या देशाला पुढची दिशा आपल्याला चांगली देण्याची गरज आहे महाराष्ट्र हा स्वित्झर्लंड इतका मोठा आहे तो स्वित्झर्लंड देश आहे महाराष्ट्र राज्य आहे त्याच्या एवढं मोठं असताना महाराष्ट्राचे जे अर्थमंत्री आहेत ते दहावी पास आहेत मला त्यांच्या शिक्षणाबद्दल टीका करायची असं नाही पण अर्थकारण त्यांना खरंच कळत का हा त्यातला मूळ प्रश्न आहे मला खरंच जेव्हा एवढी जी पूर्ण जे पूर्ण मराठवाडा पट्टा असो विदर्भ असो जिथे जेवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानंतर पहिला प्रश्न माझ्या मनात हाच होता किती माणसं आज खाणार काय म्हणून बीड आणि धाराशिव या दोन्ही ठिकाणच्या कलेक्टरशी मी बोलले त्यांच्याकडनं माहिती घेतली मुंबईहून आम्हाला जेवढं पोहोचवता आलं तेवढ्या त्या कलेक्टरपर्यंत आणि माझ्या इनफॅक्ट मयम गांधी नावाचे जे आमच्या माझे सहकारी होते त्यांनी तिथे थेट कॉर्पोरेट्सला नेऊन मोठ्या प्रमाणावर त्या त्या अनेक गोष्टी पुरवल्या हो एवढंच नाही तर मी एक चॅनल आहे एबीपी माझा त्यांनी एक कार्य नुसता एक कार्यक्रम घेतला होता त्याच्याकडे त्या कार्यक्रमात असंख्य मुलं जी मुंबई पुण्यात शिकतायत जी खरं त्यांचे आई वडील मराठवाड्यातले शेतकरी आहेत त्यांची माहिती मी घेतली ती झी चोवीस तास नावाच्या ना दुसऱ्या चॅनलला दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही याच्यावर कार्यक्रम करून त्यांना त्या मुलांना मदत पोचेल असं करा माझ्या मिस्टरांच्या यांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या सीएसआर अंतर्गत त्यांना मदतीचा हात दिला आणि एवढंच तर मला वैयक्तिकपणे जेवढ्यांना मदत पोचवता आली तर जालन्याची काही मुलं होती त्यांची थेट फी देखील आम्हाला जेवढं झेपेल तेवढं आम्ही पोचवलं कारण मुलांना शिकण्याची गरज आहे शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज आहे आत्ताचं सरकार नुसतं त्यांच्याकडे मत फोडण्यासाठी पैसा आहे त्यांच्याकडे राजकारणी फोडण्यासाठी पक्ष पैसा आहे पक्ष फोडण्यासाठी पैसा आहे पण शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसा नाहीये हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं मला एकच प्रश्न विचारावा वाटतो की महाराष्ट्रातलं पोलीस खरच काही काम, का? काम, काम, काम करत आहे का कारण मला आता जर आपण चोरीचं एखादं प्रकरण घेऊन पोलीस स्टेशनला गेलो कोणावर अत्याचार झाले म्हणून घेऊन गेलो पोलीस गाडी मात्रही काही काम करत नाही पण वरण फोन आले राजकारण्याचे फोन आले आमदाराचे फोन आले मंत्र्याचे फोन आले तर तेच पोलीस काम करताना दिसतात पण लोकांसाठी पोलीस यंत्रणा काम करत नाही आणि म्हणूनच मला खरंच आता असं वाटतं की काहीतरी फार मोठा बदल घडून पोलीस यंत्रणांना काम करण्यास जर आपण भाग पाडलं तरच याच्यात काहीतरी नवे दिवस येतील कारण आताच्या घटकेला मी बघते ना ते सो कॉल अँटी करप्शन ब्युरो यांची कामं काय तर पाच हजाराची लाच घेताना पकडणं रंगे हात पकडणं दहा हजाराची लाच घेताना रंगे हात पकडणं अँटी करप्शन ब्युरो हे स्कॅम्स इन्व्हेस्टिगेट करतच नाही एसीबी काय ईओब्ल्यू काय सीबीआय काय या सगळ्या यंत्रणा फक्त कॉलवर काम करतात ईडी तर कम्प्लिटली म्हणजे त्यांना सांगितलं गेलं आज प्रताप सरनाईक मागे लागा आज एकनाथ शिंदेच्या मागे पर पक्षात परत घ्यायचंय तर ती एवढी यंत्रणा काम करते त्याच्यापुढे ती यंत्रणा कधीही काम करत नाही कुठचाही विषय चौकशी लागते चौकशी लागली की ते आज तगायत कुठचाही रिपोर्ट बाहेर येत नाही आणि कोणीही जेलमध्ये जात प्रत्येक एकतर राजकारणात होत आहे काय हेच कळत नाही जो पक्ष आज एका पक्षाबरोबर आहे तो पक्ष त्याच्या विरोधात जातो आणि विरोधात गेल्याच्या दिवशी त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात करतात तुम्ही एकत्र का होतात हा पहिला प्रश्न घायवळ प्रकरणात आपण बघतोय की आताच्या घटनेला देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही ती परवानगी किंवा त्याचा पासपोर्ट दिला नव्हता मग तो गायब कसा झाला आम्हाला माहीत नाही लंडनला कसा पळाला आम्हाला माहीत नाही तर हे सगळं जे होत ना ते अतिशय गलिच्छ पद्धतीने होतंय अतिशय किळसवाणी पद्धतीने होत आहे आणि लोकांना हाच प्रश्न पडतोय की आता या राजकारणाचं करायचं काय एकच कळत सायंटिफिकली जर आपण बघितलं तर कबूतरांच्या इन्फेक्शन म्हणजे त्याचं लंग इन्फेक्शन होऊन क्रिप्टोकोकॉसिस होऊन त्याच्यात अनेक बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन फंगल इन्फेक्शन होऊन लंग्सला त्रास होतो एवढं मला कळतं म्हणून मी खर तर जैन धर्माच्या सगळ्या चेस्ट फिजिशियन्सना विनंती केली होती की तुम्ही जाऊन की हे चुकीचं आहे पण त्याच्यात सुद्धा राजकारण होत हत्तीत सुद्धा राजकारण होत आपल्या याच्यात ह्याच सगळ्या क्षुल्लक गोष्टींवर आपण राजकारण करतो पण नऊ सव्वा नऊ लाख कोटींच आत्ताच महाराष्ट्रावरच जे दे देणं आहे त्याच्यावर कोणीच बोलत नाही कारण आपले अर्थमंत्री जे आता आहेत ते दहावी पास आहेत त्यांना काहीच कळत नाही की त्याची काय काय लायबिलिटीज एवढे नऊ लाख कोटी आपण परत आणणार कुठून याचे वेळच नाही किंवा कळतही नस नाही मला आताच्या घटकेला त्याची माहिती नाहीये त्यामुळे उद्याच मी बोलणार नाही पण माहिती घेऊन मात्र नक्कीच ऐकला तो व्हिडिओ मी देखील ऐकला आणि त्याच्यात अगदी माननीय कार्यक्रमाला सुरुवात करतो तेव्हा जी त्याच्यात मुख्यमंत्री त्यांचं नाव घेतात आणि आज हाच व्यक्ती म्हणजे जे झालंय ते सगळ्या महाराष्ट्राच्या पुढे आहे आणि आत्ताच्या घटकेला तो फरार आहे तर हे सगळं बघताना अतिशय वेदना होतात की आपले मुख्यमंत्री जे आता गृहमंत्री पण आहेत ते जर अशा लोकांना पाठिंबा पा देत असतील अतिशय वाईट पद्धतीने मला तर म्हणजे खूप धक्का बसलाय आणि मला राग येतो या सगळ्या गोष्टींचा बघून सुद्धा संताप okay. होतो ओके थँक्यू